इकडं आज चाललं तर आळूच्या वड्या. काय अजून काय काय केलंय?
वरण केले, भात केलाय. चपात्या आहेत सकाळच्या. म्हणून वरण भात केलाय.
सकाळची भाजी पण असेल ना मग?
हा, कारल्याची भाजी, मेथीची भाजी.
मेथीची नाही मी खाल्ली.
खाल्ली.
शाळेतनं भूक लागली तेव्हा.
मग आता कारलं आता म्हटलं मग जाऊ दे, चपात्या पण आहेत, वरण भात केलं आणि
मोठ्याने बोल ना.
सकाळचं चपात्या आहेत आणि आता नुसतं वरण भात केलंय. आणि म्हणलं थोड्या आळूच्या पानाच्या वड्या करा. दादा म्हणत होता आळू वडी कर, मग सगळ्यालाच केली आळू वडी. आता म्हणलं कडक व्हायच्या म्हणून मी तळून घेते.
काय दाखव वरण.
घे वरण. करता तळून घेते तेलात.
का डबल डबल नको टाकू त्याच.
टाकते थोडंसं व्हायचं.
नको टाकू, लय तेल धरतंय.
धरतंय का?
हा.
नाही धरत ते.
असं चाललंय.
हा, ती दादामुळे आळूवडी केली. ते मला म्हणत होता आळूवडी आपल्याला
तिकडे शिवच्या आहेत.
हा, शिवच्या मिठाच्या आहेत त्या, ते पण घेतल्यात तळून.
मीच खाल्लं त्याला.
घेतल्या ना, तरी म्हटलं कसं काही उरच्या थोड्या राहिल्या.
दोन तीन पीस खाल्लं.
त्याला थोडं मिठात वरण काढून ठेवलंय आणि मिठाच्या.
आणि आमच्या आजीने केले लसूण खोबरं घालून. कोण करत का वरण? कोणच नाही.
मी करत, पण मला आवडतं म्हणून मी केलं.
माझ्या टॉन्सिल सुचतात त्यांनी लगेच.
तू खाऊ नको मग.
तूच नको खाऊ मग. तुला आवडत नाही ना, कुणाच नाही आवडत, हिला चिकटीला आवडतं.
मला वरण भात नाही खाते का?
हा.
मला आवडत.
चाललंय इकडं. आणि मम्मी कुठे गेली माणसाल? मम्मी त्या घरात आवरती पसारा. हो का, इकडं कारल्याची भाजी आहे सकाळची.
आज पप्पा जेवाय नव्हतं, मला उपास होता त्यामुळे.
आणि हो का, तर इकडं आता डायरेक्टच अख्ख्याच वड्या टाकल्या हिने. तर एक एक दोन अशा, म्हणजे तीन तीन चार चार हे करत होते ना.
आता ह्या काय केलंय, तळून घेतल्यात.
तळून घेतल्यात.
आणि राहिलेले ह्या अख्ख्या टाकल्यात आणि आता
चार पाच. अख्ख्याच हे केलं. आता वाजले तर 8ला 10 कमी आहेत. का बरोबर दिसत असेल तुम्हाला वर.
आता इकडे अलीकडे काय करते, कारलं परतून घेते.
आणि मला असं टॉन्सिल दुखतात, त्याच्यावर कोणाला काही उपाय माहीत असला तरी कमेंट करून नक्की सांगा. मोठ्याने बोलत जा आजी, आवाज येत नाही.
नाही येत का आवाज?
नाही.
आता कारलं घेते परतून. मेथीची भाजी संपली म्हणली का?
हम्म.
मग आता कारलं टाकते.
मोठ्याने बोल ना.
अजून बी मोठ्याने बाई.
हा.
अक्कल झाली बुवा.
अक्कल जाने दो. हिंदी बोलते का काय?
जाऊ दे आता, ही होईल का कडक? गरम तव्यात आता एक ठेवल्यात बाजायला.
झाल्यात.
झाल्यात का?
काय म्हणलीस?
कारलं परतून घेते.
हा.
कारण सकाळी काही मम्मीनीच फक्त खाल्लं.
गॅस बंद आहे का?
हा, बंदच केलाय मी. गरम तव्यात कडक करायला ठेवले ते. आता
कडक नाही ग, कडक.
कडक कडकच की.
कडक म्हणली तू.
कडक म्हणजे का त्याला थोडं असं काय नव्हतं माहिती का?
गॅसचा वास येतोय जरा.
कस काय?
संपत आलाय का?
लगेच कसं संपत?
आता तरी वाढलाय.
आताच भरलाय आपण ह्या घरात.
उद्या काय, उद्या शाळेत काय काय पोरं पेपरला जाणार आहेत.
का ग?
त्यांचं पेपर आहेत. आमचं ना, मी नाही बसले त्याला. एलिमेंटरीला नव्हते बसले, त्यामुळे इंटरमिडिएटला नाही घेत.
होय. तू का नाही बसली?
मला नव्हतं, मला एवढा लोड नको होता, पण मला बळ बळ एका मॅडमनी स्कॉलरशिपला बसावलेलं तरी.
बसावलं.
5-6 महिने राहिलं बसावलेलं.
किती पोरं जाणार आहेत परीक्षा?
17 का 20 आहेत, 20.
20 आहेत.
20 जण जाणार आणि 40 पट्टे, मग 20च जण राहील. काय म्हणली?
परीक्षा कुठे आहे म्हणलं?
सुप्याला.
सुप्याला आहे.
हम्म.
नाही, मला वाटलं.
2 दिवस आहे, शुक्रवार शनिवार.
होय.
हा.
मग आधी रविवार सुट्टी.
मग आम्हाला शक्यतो आता कशाचं काय, कुठलं शिक्षक नाही शिकवायचं वर्गावर.
काय गं?
एवढूशा पोरांना, निम्मी तर पोरं नाहीतच.
मग निम्मी नसली तरी पण राहिलेल्या पोरांना शिकवतील की, असं थोडीच आहे.
शिकवते शिकवण्याने.
त्यांचं तास नको आहे पूर्ण व्हायला.
मग काय, पण काय काय लय ज्यांना असं पोरांचं हे वाटतं ती नाही, कारण मग काय होतंय, मग हे जाणार पेपरला, मग आम्ही काय टाइमपास करायचा मग?
टाइमपास आहे का? शिकवतील तुम्हाला बी.
मग काय.
तुम्हाला टाइमपास कसे शिक्षक लोक काय सगळी जाणार आहेत का?
2 ते 3, 2 जातात, 2.
आणि मग बाकी शिकवतील की. चला आता मम्मीचं आवरले वाटतं.
मोठ्याने बोल ना.
तुला अजून मी मोठ्यानेच म्हणते या.
हा, मग आवाज नाही येत.
आवाज.
काय म्हणली पावसाचं आता?
आज पाऊस होता ना दुपारपर्यंत, पावसामुळे आज काय शिवची मजा झाली. ते सारखा ते पावसातच पळायचा. त्याला किती आपण घरात ये म्हणलं तर यायचा प्रयत्न केला तरी तो बाहेर पावसात त्याला लई मजा वाटायची उड्या मारायला. मग दुपारपर्यंत मग तीच धुणं बी वाळत नव्हतं, चार बाऱ्या टाक घरात टाक बाहेर चालूच होतं. गडीभर ऊन पडायचं, गडीभर पाऊस यायचं.
आणि नका इकडे मम्मीचं बाहेर चाललंय.
हा ना, मम्मी आवरते शिव नाही मला काम करून देत घरातलं, त्याच्यामुळे आता ती गटामुळे ती आपली आवारती या.
मम्मी आता तिकडंच आहे. हा.
एक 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 तिला वाटतं हलकं करावं. तिला वाटतं मी करावा, पण मला त्या पोरामुळं शिवमुळं काही जुळतच नाही.
मग वाड्या ठसकलं का आता पावसाळ्याचा सीझन चालू झाला ना, मग सर्दी आणि माझे तर टॉन्सिल्स, कारण मी काल सीताफळाचं 2-3 घास खाल्लेलं.
मग तसं
त्याच्यामुळेच.
मग तू सांगते उपचार काय सांगा, आता तू उलटा उपचार करते म्हणल्यावर तुझं कशा गाठी नाही सुरू.
आणि शिवून मम्मी बसल्या त्या घरात, पण म्हणलं आता त्या घरातलं नको, कारण मला उठायचा बसायचा कंटाळा आलाय आणि त्या घरातलं आवरलं, मम्मी येईलच इकडं, तर मी हाक मारते. आली तर आली. चला तर आता 8 वाजत आले.
8 वाजले होय?
हो, 8ला 5च कमी आहेत.
होय, आज पावसामुळे दिवस काय कळलाच नाही अगं. कुठं कधी कसा गेला ते. मम्मीला कसं वाटलं की आजीने काहीतरी करावं, पण ती आज पावसामुळं काय ती करतच नाही.
आज आहे कारलं, आळूची वडी, वरण भात आणि चपाती.
हा, चपाती. आज काय बाजरीची भाकरी नाही केली, कारण आज सकाळच्या
शिवच्या वड्यालाच थोडं राहिलं काय?
आणि तू खाल्ल्या म्हणजे म्हणले वड्या
2-3 पीस खाल्लं मी, नव्हते लई खाल्ली.
जाऊन त्याला वरण भात आहे, मग वडी अर्धी चपातीला त्याला भरपूर झालं तेवढं. कारलं गेलो काय खाली?
घे की.
हा, हे बघ कारलं, कारलं चकल्या केल्या आणि
आमच्या का इकडं आजीचं आता जेवायच घ्यायचंय. आणि तर तसं चाललंय.
मम्मीचं बी आवडतंय.
मम्मीचं आवडतंय अजून तिकडं. चला तर आता घेऊया जेवायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन कोण असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.